नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य खात्यातील परत एकदा नवीन कंत्राटी स्वरूपाची जाहिरात बुलढाणा जिल्हा परिषद अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहुयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कोणते कोणते पदे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत, तसेच या पदांकरिता दिलं जाणारं विद्यावेतन किती असेल, मासिक मानधन किती असेल आणि विद्यार्थी मित्रांनो या पदांकरिता आवेदन करण्यासाठीचा अंतिम दिनांक काय ठेवण्यात आलेला आहे ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना जिल्हा बुलढाणा या जिल्ह्याकरिता कंत्राटी पदभरतीची सविस्तर जाहिरात या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी M B B S, staff nurse तसेच बहुउद्देश बहुउद्देशीय आरोग्य सेवक अर्थात एम पी डब्ल्यू या पदांकरिता ही सविस्तर जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याकरिता विद्यार्थ्यांना तुम्हाला अधिकृत वेबसाईट या ठिकाणी Z P Buldhana dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती हे ॲडव्हर्टाइजमेंट प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यानुसार तुम्हाला दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीस ते सहा तीन दोन हजार पंचवीस म्हणजेच काय तर पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून ते सहा मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्हाला या ठिकाणी वेळ देण्यात आलेला आहे. ठीक सकाळी दहा ते सहा या कालावधीमध्ये विहित नमुन्यामध्ये तुम्हाला डिमांड ड्राफ्टसह जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय जिल्हा परिषद बुलढाणा या ठिकाणी तुम्हाला जो काही ॲप्लिकेशन आहे ते सादर करावायचं आहे. दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेनंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा या ठिकाणी विचार केला जाणार नाही, त्यामुळे तुम्हाला या कालावधीमध्येच अर्ज सादर करावायचा आहे. आता यामध्ये वैद्यकीय अधिकारी M B B S, staff nurse तसेच बहुउद्देशीय आरोग्य सेवक एम पी डब्ल्यू या पदांकरिता तुमच्याकडून अर्ज मागविण्यात येत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पदासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारची परीक्षा द्यायची गरज नसणार आहे. तुमची जे काही सिलेक्शन प्रोसेस असेल ते इंटरव्ह्यू बेस किंवा जी काही या ठिकाणी अर्हता ठेवण्यात आलेली आहे स्टाफ नर्स आणि मल्टीपर्पज वर्कर यासाठी, तर डायरेक्टली या ठिकाणी तुमची निवड जी आहे ते गुणवत्ता यादीनुसार केली जाणार आहे. तर पहा, शैक्षणिक अर्हता medical officer M B B S यासाठी एम बी बी एस तुमचं एज्युकेशन असायला हवं आणि कॅटेगरी वाईज जागा जर आपण पाहिलं तर अनुसूचित जातीसाठी एक आहे, अनुसूचित जमातीसाठी एक जागा, विमा सॉरी विमुक्त जाती अ साठी व्ही जे एसाठी अ एक जागा आणि इतर मागास वर्गासाठी दोन आणि जे काही आर्थिक दुर्बल घटक आहे साठी एक जागा, खुल्या वर्गासाठी तीन असे टोटल एकूण जर आपण संख्या जर पाहिली तर एकूण दहा जागा M B B S medical officer या पदासाठी या ठिकाणी दहा जागेंकरिता अर्ज मागविण्यात येत आहे. त्यासाठी एकत्रित मानधन जे आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला साठ हजार रुपये पर मंथ या ठिकाणी दिलं जाणार आहे. तसेच नंतर स्टाफ नर्स हे देखील पद आहे. स्टाफ नर्स या पदाकरिता तुमचं एज्युकेशनल क्रायटेरिया जो आहे तो जी एन एम तुमचं झालेलं असायला हवं. ज्या उमेदवारांचं जी एन एम झालेलं आहे असे उमेदवार स्टाफ नर्स या पदाकरिता आवेदन करू शकतात. एकूण दहा जागा आहेत. कॅटेगरी वाईज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अनुसूचित जातीसाठी एक आहे, एस टीसाठी एक आहे, व्ही जे एसाठी एक जागा, तसंच इमावसाठी दोन आहेत आणि शैक्षणिक मागास प्रवर्गसाठी एक जागा, आर्थिक दुर्बल घटकसाठी एक आणि खुल्या वर्गासाठी तीन असे टोटल मिळून दहा जागा स्टाफ नर्सच्या या ठिकाणी भरण्यात येत आहेत. वीस हजार रुपये पर मंथ या ठिकाणी मानधन दिलं जाणार आहे. तसंच नंतर multipurpose worker M P W हे देखील पद आहे, त्यासाठी ट्वेल्थ पास तुमचं या ठिकाणी सायन्समधून असायला हवं आणि paramedical basic training course or sanitary inspector course तुमचं या ठिकाणी झालेलं असायला हवं, तरच तुम्ही या पदासाठी आवेदन करू शकता. एकूण दहा जागा आहेत. ठीक आहे, तर अठरा हजार रुपये पर मंथ या ठिकाणी एम पी डब्ल्यू वर्करसाठी मानधन जे आहे ते दिलं जाणार आहे. ओके, सो मी तुम्हाला डिटेल्स सांगितलेलं आहे, शैक्षणिक अर्हता काय आहे तसेच मानधन काय ठेवण्यात आलेलं आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जे काही वयोमर्यादा आहे ते त्याबाबत या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. उमेदवारांनी अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास अर्ज केलेल्या पदाकरिता विहित मरो वयोमर्यादा आणि आवश्यक किमान शैक्षणिक अर्हता धारण करणे हे आवश्यक राहणार आहे. यामध्ये उमेदवारांचे वय हे अठरा वर्षापेक्षा कमी नसावे, अठरा वर्षापेक्षा कमी नसावे आणि अडोतीस वर्षापेक्षा जास्त नसावे असे उमेदवार या ठिकाणी या पदांकरिता अर्ज दाखल करू शकतात. इतर जे काही कामाचा अनुभव असेल त्या संदर्भात पहा या ठिकाणी शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांचा ग्राह्य धरण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. यामध्ये उमेदवारांनी कोविड नाईन्टीनमध्ये काम केलेले आहे अशा उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार आहे. याकरिता त्यांच्याकडे कोविड नाईन्टीनमध्ये काम केल्याचे प्रमाणपत्र असणे देखील या ठिकाणी आवश्यक असणार आहे. ओके, सो पहा एकूण जे काही तुमचं सिलेक्शन रेशो आहे अशा पद्धतीने सिलेक्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. विवरणपत्र देण्यात आलेलं आहे. पहा पदासाठी आवश्यक क्वालिफाईंग एक्झाममधील जे काही गुण आहे अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. जसं की पन्नास टक्के प्रमाणे प्रोपोर्शन या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे. उदाहरणार्थ साठ टक्के तुम्हाला गुण असतील तर पहा सिक्स्टी इंटू फिफ्टी केलं जाईल divide by hundred is equal to thirty गुण तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. अधिकतम गुण पन्नासपैकी तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहे. जर तुमच्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हतेपेक्षा अधिक शैक्षणिक अर्हता तुमच्याजवळ असेल किंवा तुमचं एज्यु एज्युकेशन जर त्या पदापेक्षा जास्त झालेलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी वीस गुण जे आहे ते दिलं जाणार आहे. ठीक आहे, वीस गुणाचं प्रपोर्शन या ठिकाणी घेतलं जाईल स्टाफ नर्स या पदाकरिता. पहा अतिरिक्त तुमचं बी एस सी नर्सिंग देखील जर झालेलं असेल तर पहा sixty into twenty divide by हंड्रेडकडून एकूण वीस गुणांपैकी बारा गुण तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहेत. जर तुमच्याकडे संबंधित पदाशी निगडीत जर अनुभव असेल तर पहा या ठिकाणी सांगण्यात आलेले सहा गुण देण्यात येणार आहे तीसपैकी. जर तुमच्याकडे शासकीय संस्था, विभाग, शासन अंगीकृत संस्था, एन एच एम यांचा अनुभव ग्राह्य धरण्यात येणार आहे. यामध्ये एक वर्षाचा जर अनुभव असेल तर सहा गुण आणि जास्तीत जास्त तीस गुण तुम्हाला या ठिकाणी दिले जाणार आहेत. एकूण शंभर गुणांपैकी तुमची मेरिट या ठिकाणी लागणार आहे. ठीक आहे, तर पहा, अशा पद्धतीने तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो मार्कांचं या ठिकाणी सिलेक्शन जे आहे प्रोसेस ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ओके, सो या विहित कालावधीमध्ये तुम्हाला जे आहे ते अर्ज जे आहे ते सादर करायचं आहे. दिनांक पंचवीस दोन दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक सहा तीन दोन हजार चोवीसपर्यंत, सॉरी पंचवीसपर्यंत या ठिकाणी स्पेलिंग मिस्टेक आहे, ओके, प्रिंट मिस्टेक आहे. सो सहा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही या ठिकाणी सायंकाळी सहा वाजेपर्यंत या कार्यालयीन वेळेमध्ये तुम्हाला अर्ज जे आहे ते बाय पोस्टमार्फत सादर करावायचा आहे किंवा कोणत्याही पद्धतीने ऑनलाईन ईमेल वर आलेले अर्ज या ठिकाणी स्वीकारले जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला पोस्टाने हा जो आहे तो अर्ज जे आहे ते सादर करायचा आहे. खुल्या प्रवर्गासाठी एकशे पन्नास रुपये व राखीव प्रवर्गासाठी शंभर रुपये तुम्हाला डिमांड ड्राफ्ट जे आहे ते भरायचा आहे. हा डिमांड ड्राफ्ट सदस्य सचिव जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी बुलढाणा या नावाने सादर करायचा आहे. आता अर्ज सादर करण्याकरिता या ठिकाणी तुम्हाला जे फॉर्मॅट देखील देण्यात आलेले आहे. पहा, अर्जाचा नमुना आहे. हा अर्जाचा नमुना तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचा आहे. यामध्ये तुम्हाला डिटेल माहिती तुमची भरायची आहे. या ठिकाणी फोटो पेस्ट करायचा आहे, कोणत्या पदासाठी अर्ज दाखल करायचा आहे त्या पदाचं नाव, तसेच तुमचं संपूर्ण नाव, वडिलांचे नाव, आईंचे नाव, पत्रव्यवहाराचा पत्ता, तसेच पिनकोडसह तुम्हाला डिटेल माहिती जी आहे ती या ठिकाणी या फॉर्मॅटमध्ये भरायचं आहे. तुमची कॅटेगरी तसेच तुम्हाला तुमचं एज्युकेशन क्रायटेरिया काय आहे, कुठलं एज्युकेशन तुमचं झालेलं आहे, हा फॉर्मॅट तुम्ही डिटेलमध्ये भरायचा आहे आणि नंतरच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला डिमांड ड्राफ्ट भरायचा आहे आणि नंतर बाय पोस्ट तुम्हाला हा लेटर जो आहे तो किंवा ॲप्लिकेशन आहे ते फिलअप करून सादर करावायचा आहे. ठीक आहे, हा प्रतिज्ञापत्र देखील या ठिकाणी तुम्हाला सादर करावायचा आहे. यामध्ये लहान कुटुंबियाचे प्रमाणपत्र असल्याबाबतचा हा प्रतिज्ञापत्र आहे. त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी तुम्ही ज्या पदासाठी आवेदन करत आहात त्या पदाचं नाव तसेच तुम्हाला दिनांक तेवीस जुलै दोन हजार वीस नंतर जन्माला आलेल्या मुलांची संख्या या ठिकाणी लिहायचं आहे. जर तुम्ही विवाहित असाल तर या ठिकाणी तुम्हाला जी काही मुले असतील त्यांची संख्या या ठिकाणी लिहायचं आहे आणि अविवाहित असाल तर झिरो झिरो असं या ठिकाणी तुम्हाला मेन्शन करायचं आहे. ओके, सो विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट जे आहे ते या ठिकाणी बुलढाणा जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य खात्यातील कंत्राटी स्वरूपाची ही जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. ओके, सो सो विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही नवीन चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.